This is Channels Television's breaking news.
जामनेरात चक्क लाडक्या श्वानाचा बर्थडे साजरा. जामनेर येथील जामनेरपुरा भागात भारत रिछवाल यांनी त्यांच्या लाडक्या श्वानाचा म्हणजे कुत्र्याचा वाढदिवस साजरा केला. त्यामुळे या अनोख्या उपक्रमाची शहरात चर्चा रंगू लागली आहे. जामनेर शहरात एक भावी नगरसेवक व भावी आमदार अशा दोन वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या कार्यकर्ते व पदाधिकारी यांचाही वाढदिवस साजरा झाला व त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शहरात ठिकठिकाणीही बॅनर लावण्यात आले होते. त्यात हे कुत्र्याचा वाढदिवस साजरा करणारे तिसरे बॅनर पाहून हा लाडका कुत्रा कोण याबद्दल जामनेर शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. तर बघूया याबाबतचा लोकबातमीदारवर विशेष वृत्तांत.
भारत बाबुलाल रेशवाल आहे. मी जामनेर शहरातील रहिवासी आहे आणि माझ्याकडे रशियन सिजू नावाचा एक डॉग आहे आणि फार गोड आहे, गोंडस आहे, प्रामाणिक आहे आणि जवळपास 2-2.5 वर्षापासून तो आमच्याकडे आहे. 1 ऑगस्टला तो आमच्या घरी त्याचं आगमन झालं आणि तेव्हापासून माझा लकी चार्म झाला आणि माझ्या लकी चार्म असल्यामुळे 1 ऑगस्ट हा त्याचा आम्ही दरवर्षी वाढदिवस साजरा करतो. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही उत्साहपूर्वक घरगुती वातावरणामध्ये त्याचा वाढदिवस साजरा केलेला होता. यावर्षी जर थोडंसं बॅनरबाजी करून त्याचा वाढदिवस आपण साजरा केला. बघा, मुक्या प्राण्यांबद्दल लोकांमध्ये सहानुभूती निर्माण व्हावी, दया प्रेम निर्माण व्हावं, आपल्या महापुरुषांची शिकवण हीच आहे. आज आपण बघतो बरेच लोक आपल्या गाडीवर टॅगलाईन लावतात, जगा आणि जगू द्या, आणि खुल्या मुक्या प्राण्यांची हत्या करतात. तसं आपलं कार्य नाही. आणि हाच एक अवेअरनेस निर्माण होण्यासाठी मी माझ्या डॉगीचा वाढदिवस साजरा केला. म्हणजे झिब्र्या म्हणतो मी त्याला, झिब्रा ओरिओ. आणि योगायोग असा झाला की काही राजकीय पुढाऱ्यांचे पण वाढदिवस होते. आता बघा, मी एक मनाशी विचार केला की अनेक पुढाऱ्यांचे जे चमचे असतात की त्यांना समाजामध्ये मान सन्मान नसतो, पण तो फक्त शायनिंग मारण्यासाठी ते मोठमोठे फ्लॅक्स लावून आपला वाढदिवस साजरा करतात. तर माझा तर प्रामाणिक कुत्रा आहे, हा कुत्रा माझ्याशी प्रामाणिक आहे, माझा लकी चार्म आहे. तर त्याचा वाढदिवस मी मोठ्या प्रमाणात साजरा केला, बॅनरबाजी करून साजरा केला, त्यात गैर काय? आणि तिथं प्रशासनाची आपण परवानगी घेऊन तो पण वाढदिवस साजरा केला आहे. आणि आपणही मुक्या प्राण्यांबद्दल अशा पद्धतीने प्रेम दर्शवा आणि त्यांची सुद्धा वाढदिवस साजरे करावे, त्यांच्यावर सहानुभूती दाखवावी, त्यांना प्रेम द्यावं, हाच या मागचा खरा उद्देश आहे. धन्यवाद.